तुला पावती पुस्तक दादा, लवकर पावती पुस्तक यामध्ये या लवकर. संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज सभाजी संस्थांचा आपल्या या संत श्रेष्ठ महाराजांचा सभा मंडप, दगडी सभा मंडप, वारकऱ्यांच्या मनातला सभा मंडप.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारी यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात ही झालेली आहे आणि आपण बघत आहोत वारकऱ्यांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतोय. पहाटे 4 वाजता पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते इथे महापूजाही करण्यात आली आणि त्यानंतर दर्शनासाठी हे मंदिर जे आहे ते खुलं करण्यात आलं आहे. आपण बघत आहोत टाळ मृदंगाचा गजर हा केला जातोय, हरिनामाचा जयघोष केला जातोय, भजनही गायली जात आहेत. आपण हे काही वारकरी आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. महाराज, कुठून आला?
आम्ही वाडा तालुक्यातून आलेलो आहे आणि आमची दिंडी जी आहे ती सावरोळी, श्री क्षेत्र सावरोळी ते त्र्यंबकेश्वर गेले 29 वर्ष आम्ही अविरतपणे इथे येत आहोत आणि इथे येऊन जो वारकऱ्यांना जो आनंद होतोय हा आनंद तुम्ही आता प्रत्यक्ष पाहत आहे आणि असाच आनंद कायमस्वरूपी राहावा अशी निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि सर्व महाराष्ट्रामध्ये असंच आनंदाचं वातावरण राहावं ही माऊलींच्या चरणी आणि निवृत्तीदादांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
काका, किती वर्ष इथे?
माझं 39 वर्ष, 39 वर्ष सतत चालतोय मी.
काय एवढी काय श्रद्धा आहे माऊली?
आणि असं कसं आज जगाचे गुरु हे ते आणि ते उपस्थाची ज्ञानी हे वर्म जाणून आले लोटांगणी चांगदेव. ह्या 1400 वर्षाचे चांगदेव सुद्धा त्यांना लोटांगणी आली, कारण इतकं त्यांच्याकडे ज्ञानाचा साठा आहे. ते सद्गुरू जगाचे गुरु आहेत. काय मग त्यांच्याकडे काय, त्यांच्याकडे अपेक्षा नाही आपण करायचं तर काय करायचं?
आपण बघत आहोत खरं तर असा उत्साह आहे वारकऱ्यांमध्ये. जवळपास आता 2 दिवस ही यात्रा जी आहे ती सुरू राहणार आहेत आणि हे भाविकांची अशीच रेलचेल जी आहे ती बघायला मिळणार आहे. खरं तर यंदा मंदिराचं दगडी बांधकाम हे नवीन केलं जात आहे, त्यामुळे मंदिराचं देखील नवीन रूप जे आहे ते वारकऱ्यांना नजरेस पडतंय. या यात्रोत्सवाकडे कुंभमेळ्या 2027 साली नाशिकमध्ये पार पडणाऱ्या कुंभमेळ्याची रंगीत तालीम म्हणून बघा, त्या पार्श्वभूमीवर सर्व उपाययोजना करा, वारकऱ्यांची गैरसोय होऊ देऊ नका, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या होत्या. आणि त्याच पार्श्वभूमीवरती प्रशासन असेल किंवा मंदिर संस्थांकडून देखील सर्व जे तयारी जी आहे ती करण्यात आली आहे. काही महिला वारकरी देखील त्यांच्या बोलल्या. मावशी,
सावरोळी, अंबाडी, अंबाडी.
का आता एवढं पायी आलात, काय तरी थकलेलं दिसत नाहीये,
नाही थकलेले, आम्ही बसने आलोय पायी. हो.
काय आता प्रार्थना आहे माऊली?
प्रार्थना आपले सुखी संसार हो.
आपण बघत आहोत अशा प्रकारे महिला वारकरी देखील इथे येऊन पोहोचतायत आणि माऊलींच्या दर्शनाची खरं तर ते वाट बघतायत. जवळपास म्हणजे दूरपर्यंत रांग जाऊन पोहोचलेत आणि नाथांचं दर्शन घेण्यासाठी किमान 2 ते 3 तासांचा कालावधी जो आहे तो लागतोय. अशा प्रकारे ही रेलचेल जी आहे ती 2 दिवस बघायला मिळणार आहे. कॅमेरामॅन किरण काटेसह प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.